या व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट महिन्याचे मेष ते मीन सर्व बारा राशींचे राशी भविष्य पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. ऑगस्ट महिना बऱ्याच राशींना चढ उताराचा असणार आहे, तर काही राशींना खूपच लाभदायक असणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात ऑगस्ट महिना तुमच्या राशीसाठी कसा असेल. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी, या महिन्यात काही कामांमध्ये विशेष प्रगती होईल तर काही कामांमध्ये खूप उशीर होईल. तुम्हाला वाढत्या खर्चावर नियंत्रण न ठेवल्यामुळे तुमच्यावर आर्थिक ताण येईल. या महिन्यात तुम्हाला आरोग्याची काळजी घेणेही आवश्यक आहे. अनियमित आहार आणि कामाची वेळ यामुळे तुम्हाला छोट्या मोठ्या आजाराला सामोरे जावे लागेल. शेवटच्या दोन आठवड्यात धनप्राप्तीचे योग दिसत आहेत. करिअरच्या दृष्टीने हा महिना अनुकूल राहील. तुमच्या मेहनतीमुळे तुम्ही तुमची जागा कामाच्या ठिकाणी निर्माण करू शकाल. व्यावसायिकांना व्यवसायात नफा मिळेल, तसेच व्यवसायाला मदत करणारे लोकही तुम्हाला भेटतील. तुमचे प्रेमसंबंध तसेच वैवाहिक संबंध या महिन्यात घट्ट होतील. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले यश मिळेल, परंतु काही विषयांचे मार्गदर्शन घेणेही आवश्यक आहे. कौटुंबिक जीवन मध्यम राहील. या महिन्यात परदेशात जाण्याचे काही लोकांचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. वृषभ राशी, वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना चांगला असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही खूप मेहनत कराल. तुमच्या कामाच्या पद्धतीमुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील, तसेच कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठाही वाढेल. व्यावसायिकांना या महिन्यात चांगल्या ऑर्डर्स येतील आणि त्यामुळे नफ्याचे प्रमाणही चांगले राहील. कौटुंबिक वातावरण या महिन्यात चढ उतारांचे असेल, परंतु गुरुच्या कृपेमुळे शेवटच्या आठवड्यात वातावरण चांगले होईल. प्रिय व्यक्तीबरोबर काही गोष्टींवर वाद होतील, त्यामुळे नात्यामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. विद्यार्थ्यांची या महिन्यात एकाग्रता कमी होईल, परंतु शेवटचे दोन आठवडे बुध आणि शुक्राच्या प्रभावाने शिक्षणात चांगले यश मिळेल. आरोग्याच्या बाबतीत फारशा समस्या जाणवणार नाहीत. असे असले तरी तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष देणेही तितकेच गरजेचे आहे. या महिन्यात आर्थिक स्थिती बेताची असेल. मिथुन राशी, करिअरच्या बाबतीत हा महिना चांगला जाईल. नोकरीच्या ठिकाणी सहकाऱ्यांची मदत मिळेल. तुमच्या सध्याच्या नोकरीमध्ये कोणताही बदल करू नका आणि कामामध्ये शॉर्टकट वापरू नका, नाहीतर तुम्ही अडचणीत याल. व्यावसायिकांसाठी हा महिना साधारण असणार आहे. या महिन्याची सुरुवात आरोग्याच्या बाबतीत चांगली नाही. विविध शारीरिक त्रास तुम्हाला होऊ शकतात आणि तुमच्या कामावरही त्याचा परिणाम होऊ शकतो.
तुमच्या प्रिय व्यक्तीला भावना सांगण्यात अडचणी येतील, परंतु महिन्याच्या शेवटी तुम्ही भावना व्यक्त करू शकाल. मंगळ बाराव्या स्थानात असल्याने कौटुंबिक वातावरण तणावाचे असेल. कुटुंबात वादविवाद, भांडणे होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला असेल. अभ्यासात प्रगती होईल. या महिन्यात खर्चाचे प्रमाण जास्त असेल, परंतु शेवटचे दोन आठवडे अनेक मार्गाने तुमच्याकडे पैसे येतील. काही लोकांना परदेश प्रवासाशी संबंधितही एखादी चांगली बातमी मिळू शकेल. कर्क राशी. हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी चांगला असेल. नोकरीच्या ठिकाणी चांगले यश मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. दहाव्या घराचा स्वामी मंगळ हा दुसऱ्या घरात असेल आणि यामुळे तुमची नोकरीतील स्थिती मजबूत होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून तुमचे कौतुक होईल. तसेच नोकरीत मोठे पद मिळण्याचीही शक्यता आहे. व्यवसायामध्ये काळजीपूर्वक गुंतवणूक करावी. आपल्या आरोग्याकडे अधिक लक्ष दिले पाहिजे. आरोग्याकडे लक्ष न दिल्यास तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. मानसिक ताण जास्त असेल, त्यामुळे अतिविचार करू नका. उत्पन्नामध्येही वाढ होताना दिसत आहे. नातेसंबंध जपण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी मनमोकळेपणाने बोला, म्हणजे गैरसमज होणार नाहीत आणि कौटुंबिक वातावरणही चांगले राहील. मुलांच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांना या महिन्यात परीक्षांमध्ये चांगले यश मिळण्याची शक्यता दिसत आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा महिना मध्यम असेल. आरोग्याच्या बाबतीत चढ उतार जाणवतील, त्यामुळे आरोग्याकडे विशेष लक्ष देणेही आवश्यक आहे. तसेच आपल्या खाण्याच्या सवयीकडे योग्य लक्ष द्या. या महिन्यात नियमित पैसे मिळतील, पण खर्चाचे प्रमाण देखील जास्त असेल. यामुळे महिन्याच्या सुरुवातीपासूनच खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. कामाच्या ठिकाणी काही बदल होतील, यामुळे तुमचे कामाकडे लक्ष लागणार नाही. व्यावसायिकांना काही अडचणींना सामोरे जावे लागू शकते. या महिन्यात तुम्ही नवीन गुंतवणूक करणे टाळावे. विद्यार्थ्यांना हा महिना चांगला असेल आणि केलेल्या प्रयत्नांना चांगले यश मिळेल. या महिन्यात कौटुंबिक अडचणी वाढतील, पण तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवल्यास कौटुंबिक वातावरणही फारसे बिघडणार नाही. या महिन्यात तुमच्या काही इच्छा पूर्ण होतील, त्यामुळे तुम्हाला आनंद वाटेल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना शुभ फलदायी आहे. महिन्याच्या सुरुवातीस तुम्हाला आर्थिक लाभ मिळतील आणि पैसे आल्यामुळे सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. या महिन्यात तुमचे धैर्य आणि आत्मविश्वासही वाढेल. या महिन्यात अडचणींवर मात करण्यासाठी जोरदार प्रयत्न आवश्यक आहे.
कामाच्या ठिकाणी वातावरण चांगले असेल. कामासाठी एका शहरातून दुसऱ्या शहरात देखील जावे लागेल. खूप प्रवास घडण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी हा महिना चांगला असेल. नवीन ग्राहक मिळाल्यामुळे व्यवसायात तुम्हाला फायदा होईल. कौटुंबिक वातावरण या महिन्यात आनंदी असेल. आई वडिलांनी मुलांच्या अभ्यासाकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी आळस बाजूला ठेवून अभ्यास करणेही आवश्यक आहे. या महिन्यात काही किरकोळ आजारांच्या तक्रारी तुम्हाला जाणवतील, त्यामुळे तुमच्या तब्येतीकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी या महिन्यात सर्वच बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या विरोधात कट कारस्थानं केली जाऊ शकतात. व्यवसायात मोठ्या नुकसानाचा सामना करावा लागू शकतो. या महिन्यात आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. आरोग्याविषयी थोडासा निष्काळजीपणाही हानिकारक ठरू शकतो. आर्थिक बाबतीतही हा महिना चांगला नाही. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होईल, त्यामुळे तुम्ही चिंतेत राहाल. कौटुंबिक वातावरण ताणतणावाचे असेल. नातेवाईक व मित्र यांचा तुमच्याबद्दल गैरसमज होण्याचाही शक्यता आहे. विद्यार्थ्यांना या महिन्यात अभ्यासात अडचणी येतील, परंतु लक्षपूर्वक अभ्यास केल्यास यश मिळेल. एकूणच तूळ राशींसाठी या महिन्याचे पहिले पंधरा दिवस अडचणींचा सामना करावा लागेल, परंतु नंतरचे पंधरा दिवस आनंदात जातील. शेवटच्या आठवड्यात आराम मिळेल, तसेच काही महत्त्वाची कामे देखील पूर्ण होतील. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा महिना समाधानकारक असेल. तुमच्या कष्टाचे योग्य फळ तुम्हाला मिळेल. कामाच्या ठिकाणी परिस्थिती अनुकूल असेल, परंतु जास्तीची कामे करणे टाळा. तसेच वेळेचा योग्य उपयोग करून घ्या. व्यावसायिकांसाठी हा महिना नवीन आव्हाने घेऊन येईल, परंतु त्यावर तुम्ही यशस्वीपणे मार्ग काढाल. या महिन्यात तुमचे उत्पन्न सर्वसाधारण असेल. हळूहळू तुमचे उत्पन्न वाढेल, त्यामुळे काळजी कमी होईल. या महिन्यात कौटुंबिक वातावरण चढ उतारांचे असेल, तरी देखील समाधानी राहिल्याने सुख, समाधान, आनंद टिकून राहील. काही छोट्या किरकोळ आजारांकडे आपल्याला लक्ष द्यावे लागेल. बाकी आरोग्य चांगले राहील. व्यायामाकडे लक्ष देणेही गरजेचे आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येतील, पण शिक्षकांच्या मदतीने त्या नक्कीच सोडवल्याही जातील. या महिन्यात धार्मिक ठिकाणांना भेट दिल्यास नक्कीच फायदा होईल. धनु राशी. या महिन्यात तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील तरच यश मिळण्याची शक्यता आहे. या महिन्याच्या उत्तरार्धात रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी खूप धावपळ होईल. नोकरीच्या ठिकाणी तुमचे मन सतत व अस्वस्थ असेल. कामे वेळेवर पूर्ण होणार नाहीत. व्यावसायिकांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक असेल. अविवाहितांसाठी महिन्याच्या शेवटी तुमच्या मनासारखी स्थळे येण्याचीही शक्यता दिसत आहे. तसेच विवाहित जोडप्यांना हा महिना चांगला असेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणेही आवश्यक आहे. हवामान बदलामुळे शारीरिक तक्रारी जाणवतील. कौटुंबिक वातावरण फारसे चांगले राहणार नाही. मुलांच्या आजाराकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. या महिन्यात विद्यार्थ्यांना केलेल्या अभ्यासाचे चांगले फळ मिळेल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परदेशात शिक्षण घेण्याचीही संधी मिळेल. या महिन्यात संपूर्ण खर्चावर तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी या महिन्यातील पहिला आठवडा अनुकूल असेल. त्यानंतर खूपच सावधगिरी बाळगावी लागेल. या महिन्यात आरोग्याच्या तक्रारीही तुम्हाला जाणवतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना खूप फळ देणारा असेल. प्रेम संबंधासाठी हा महिना मध्यम स्वरूपाचा असणार आहे. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा म्हणजे नातेसंबंध खराब होणार नाहीत. तसेच बोलताना अतिशय काळजीपूर्वक बोला. वादविवाद, संघर्ष टाळण्याचा प्रयत्न करा. नोकरीच्या ठिकाणी अनेक चढउतार असतील आणि महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात त्यात सुधारणा होईल. महिन्याच्या शेवटी नोकरीत बदल होण्याचीही शक्यता दिसत आहे. सरकारी क्षेत्राशी संबंधित लोकांच्या ओळखीमुळे व्यवसायात तुम्हाला फायदा होऊ शकेल. हट्टीपणा, हेकेखोरपणा टाळा म्हणजे कौटुंबिक वातावरण चांगले आणि सुख शांतीचे जाईल. या महिन्यात तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील, त्यामुळे तुम्ही अतिशय समाधानी असाल. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी या महिन्याची सुरुवात खूप चांगली, खूप अनुकूल असेल, पण उत्तरार्धात तुम्हाला त्रास होऊ शकतो. बदलत्या परिस्थितीमुळे तुम्हाला काही गोष्टींच्या बाबतीत निराश वाटेल. महिन्याच्या शेवटी आरोग्याची काळजी घेणेही आवश्यक आहे. तुमच्या कठोर परिश्रमाने नोकरीच्या ठिकाणी तुम्ही यशस्वी व्हाल. वरिष्ठांकडून तुमचे कौतुकही होईल. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नोकरीत बदल घडून येतील. या महिन्यात व्यावसायिकांना नफा मिळण्याचीही चांगली शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना खूप यशस्वी असेल. परीक्षांचे निकालही चांगले लागतील. कौटुंबिक जीवनात आनंद आणि उत्साह राहील. कुटुंबासह धार्मिक स्थळांना तुम्ही भेटी द्याल. या महिन्यात एखादी मालमत्ता खरेदी करण्याचीही तुम्ही शक्यता आहे. नातेसंबंधासाठीही हा महिना अनुकूल आहे आणि विवाहित लोकांना जीवनात चांगले अनुभव मिळतील. या महिन्यात तुमची आर्थिक परिस्थितीही चांगली असेल.
मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी या संपूर्ण महिन्यात प्रत्येक गोष्टीतच सावध राहणे आवश्यक आहे. तुमचे आरोग्य आणि तुमचा खर्च याकडे लक्ष द्या. या दोन्ही गोष्टींमुळे तुम्ही चिंतेत राहाल. दुसऱ्यांना मदत करण्याच्या तुमच्या स्वभावामुळे तुमच्या अनेक समस्या सुटतील. खाण्याच्या चुकीच्या सवयींमुळे तुमचे आरोग्य बिघडू शकते. या महिन्यात आर्थिक कमाईवरही परिणाम होऊ शकतो. देवगुरु गुरुच्या कृपेने मात्र या महिन्यात अडचणी कमी होतील. कामाच्या ठिकाणी सावध राहा. सहकाऱ्यांकडून फारसी मदत तुम्हाला होणार नाही. व्यावसायिकांना या महिन्यात चढ उतारांचा सामना करावा लागेल. जोडीदारासोबतच्या नात्यात गैरसमज निर्माण होऊ शकतात. विद्यार्थ्यांना या महिन्यात केलेल्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. या महिन्यात कौटुंबिक वातावरणही आनंदी असेल. एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट द्याल, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. असे नियमित मासिक, साप्ताहिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती तुमच्या ग्रुपमध्येही नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.